सर्फराज धोका देगा. आमिर खानचा पीके सिनेमातला हा डायलॉग खूप गाजला होता. दोन हजार चौदा मध्ये हा सिनेमा आल्यानंतर तर पालकांनी आपल्या मुलांचे नाव सर्फराज ठेवणंच बंद केलं होतं. पण दोन हजार चौदाच्या पूर्वी जन्मलेल्यांचं काय? जाऊ द्या, त्यांच्यावर न बोललेलंच बरं. अहो थांबा, त्यातल्या एका सर्फराजबद्दल बोलावं तर लागेलच, कारण तो सध्या बराच चर्चेत आहे. हा सर्फराज म्हणजे टीम इंडियाचा युवा फलंदाज sarfaraz khan. सर्फराजवर टीम इंडियाचा हेड कोच gautam gambhirने आरोप केलाय की सर्फराजने ड्रेसिंग रूमच्या गोष्टी मीडियात लीक केल्यात. गंभीरच्या या आरोपानंतर मोठं वादळ उठलंय. पण गंभीरच्या या आरोपांमध्ये सत्य काय? खरं सर्फराजने ड्रेसिंग रूमच्या गोष्टी फोडल्या आहेत का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. दहा वर्षांचा जबरदस्त रेकॉर्ड घेऊन टीम इंडिया ऑस्ट्रेलियात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळण्यासाठी दाखल झाली होती. सुरुवातीला कर्णधार रोहित शर्मा तो वैयक्तिक कारणामुळे टीम सोबत गेला नव्हता. त्यामुळे पहिल्या कसोटी सामन्यात जसप्रीत बुमराने भारतीय संघाचं प्रतिनिधित्व केलं आणि आपल्या बेधक गोलंदाजीच्या जोरावर टीमला विजय देखील मिळवून दिला. त्यानंतर बुमरा आणि हेड कोच गौतम गंभीरची मोठी प्रशंसा झाली. गंभीर आणि बुमराची जोडी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी पुन्हा भारतात घेऊन येणार असं चाहते म्हणत होते. पण झालं काही उलटच. दुसऱ्या कसोटी सामन्यापासून रोहित शर्माची टीम इंडियात एंट्री होते. आता काही पत्रकारांचं म्हणणं आहे की गंभीरला बुमरानेच पूर्ण सिरीजमध्ये कॅप्टन्सी करावं असं वाटत होतं आणि रोहित आल्याचं त्याला आवडलं नव्हतं. दुसऱ्या बाजूला गंभीरचा फिल्डरवरचा जुना विरोधक विराट कोहलीने देखील गंभीर सोबत जुळून घेतलं होतं. त्यामुळे या सिनियर लोकांच्या टीममध्ये एकटा पडला होता तो रोहित शर्मा. आता दुसऱ्या टेस्टमध्ये रोहित आपल्यापासून भारतीय संघाची फलंदाजी ढासळत चालली होती. कशी तरी टीम इंडियाने ती टेस्ट ड्रॉ केली, पण पुढच्या तीनही कसोटी मॅचमध्ये भारताला लाजीरवाण्या पराभवाला सामोरे जावे लागले. या दरम्यान मेलबर्नमध्ये झालेल्या बॉक्सिंग डे टेस्ट मॅच नंतर तर टीम इंडियातली दुफळी समोर आली. पत्रकार देवेंद्र पांडेने टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूम मधल्या गोष्टी पेपरमध्ये छापल्या. त्यात लिहिलं होतं की बॉक्सिंग डे टेस्ट मॅच हारल्यानंतर कोच gautam gambhir खेळाडूंवर प्रचंड रागावला होता. गंभीरचं म्हणणं होतं की कोणीही परिस्थितीनुसार खेळत नाहीये, प्रत्येक जण फक्त स्वतःचा नॅचरल गेम खेळतोय. देवेंद्र पांडेंनी यासोबत टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूम मधल्या गोष्टी सांगणाऱ्या खेळाडूचं नाव मिस्टर फिक्सिट म्हणून उघड केलं होतं. त्यानंतर चर्चा सुरू झाली की हा मिस्टर फिक्सिट आहे तरी कोण? त्यावर चाहत्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने चर्चा सुरू केली. पत्रकार देवेंद्र पांडे हे रोहित शर्माचे खूप चांगले मित्र आहेत, त्यामुळे मिस्टर फिक्सिट रोहित शर्माच आहे असा संशय चाहत्यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर ही गोष्ट मागे पडली, पण बॉर्डर गावस्कर सिरीज हारल्यानंतर बीसीसीआयने एक रिव्ह्यू मीटिंग घेतली. यामध्ये कोच gautam gambhir, कॅप्टन रोहित शर्मा आणि मुख्य निवडकर्ते अजित आगरकर हे होते. या दरम्यान गौतम गंभीरने सांगितलं की सरफराज खानने टीम इंडियातल्या गोष्टी मीडियामध्ये लीक केल्या. आता गंभीरच्या आरोपानंतर बरेच तर्कवितर्क लावले जात आहेत. काही लोकांचं असं देखील म्हणणं आहे की sarfaraz khan हा रोहित शर्माचा निकटवर्ती असल्यामुळे gautam gambhir सरफराज खानला टार्गेट करतोय. असो, आता सरफराज खानवर अशा प्रकारचे आरोप हे पहिल्यांदाच झाले नाहीये. यापूर्वी दोन हजार अकरा मध्ये sarfaraz khan शालेय क्रिकेट खेळत असताना त्याच्यावर एज फ्रॉडचा आरोप झाला होता. शालेय क्रिकेटच्या तेरा वर्षाखालील संघामध्ये खेळण्यासाठी सरफराज खानने आपलं वय लपवलं होतं असं बोललं गेलं होतं. त्यानंतर सरफराजचं खरं वय काढण्यासाठी त्याच्या हाडांची चाचणी देखील करण्यात आली होती, ज्यामध्ये त्याचं वय पंधरा असल्याचं निष्पन्न झालं होतं. मात्र त्यानंतर सरफराजनं आणखीन एका चाचणीची मागणी केली, ज्यामध्ये त्याचं वय तेरा वर्षाच्या आत आलं. तसंच मधल्या काळात त्याच्या वाढलेल्या वजनावरून देखील मोठी चर्चा झाली होती. त्याच्या वाढलेल्या वजनामुळेच डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खोऱ्यान धावा काढूनही त्याची मुख्य संघात निवड होत नव्हती. पण गेल्या वर्षभरात कशीबशी सरफराजला भारतीय संघात जागा मिळाली होती. त्याशिवाय न्यूझीलंडमध्ये खेळलेल्या एका टेस्ट मॅचमध्ये त्यांनी दीडशे धावांची एक खेळी खेळत आलोचकांना उत्तर दिलं होतं. पण बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत त्याला एकदाही खेळण्याची संधी मिळाली नाही. त्यात त्याच्यावर गंभीरकडून झालेले आरोप हे त्याच्या क्रिकेट करिअरसाठी धोकादायक आहेत. कदाचित त्यामुळेच दुखापतीचं कारण सांगून त्याला डोमेस्टिक क्रिकेटपासून दूर ठेवण्यात आलंय अशी चर्चा सुरू आहे. पण या सगळ्या गोष्टींचा दुसऱ्या बाजूने विचार केला तर ड्रेसिंग रूमच्या गोष्टी सरफराजने फोडल्याही असतील, पण रिव्ह्यू मीटिंगमध्ये तर रोहित शर्मा, gautam gambhir आणि अजित आगरकरच होते. तर रिव्ह्यू मीटिंगच्या गोष्टी बाहेर कशा आल्या हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? सरफराजनं खरंच ड्रेसिंग रूमच्या गोष्टी फोडल्या असतील का, की सरफराजला टार्गेट करण्यात येत आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.